हॅलो फ्रेंड्स, कशात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. दररोज दररोज तीच भाजी खाऊन कंटाळतो, त्यावेळेस तुम्ही मस्त अगदी छान चटपटीत असं कांदा भाजी आणि टोमॅटोपासून मस्त चटपटीत चटणी म्हणा बनवू शकताय. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पायासाठी मी थोडीशी कांद्याची हिरवी भाजी चिरून घेतली आहे, टोमॅटो असे लाल चिरून घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता आहे आणि कोथिंबीर घेतली आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. पहा, गॅसवर मी तवा ठेवलेला आहे. तवा पण छान गरम झालेला आहे. आता यात आपण थोडंसं तेल ॲड करूया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. दररोज दररोज तीच भाजी खाऊन कंटाळा येतो, दररोज भाजी माणसं काहीतरी चटपटीत तुम्ही बनवू शकताय. तेल छान गरम झालेलं आहे. आता यात आपण जिरा ॲड करूया. जिरं चांगलं लाल होऊ देऊया. पहा, जिरं छान लाल झालेले आहेत. आता आपण जी कांदा भाजी घेतली होती चिरून ते ॲड करूया. त्यानंतर टोमॅटो ॲड करूया. आता पहा, आपण टोमॅटो कांदा भाजी छान तेलावर परतून घेऊया. एक 5 मिनिट याला आपण झाकून ठेवूया. असं पहा, आपण 5 मिनिटं झाकून ठेवलं होतं. छान आपला टोमॅटो मऊ झालेला आहे, पाहू शकता. असं प्रेस केलं तर मऊ होता सर्व टोमॅटो. आता यात आपण मसाले ॲड करूया. सर्वप्रथम यात हळद ॲड करूया, चवीप्रमाणे मीठ, जास्त काही मसाले नाही, आपल्या घरात मिळतील एवढे, आणि लाल तिखट आहे. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. पहा, सर्व मसाले छान असे मिक्स करून घेतले, पाहू शकताय. आता यामध्ये कढीपत्ता वरनं घातला की मस्त टेस्ट लागते याची. त्यानंतर चिरलेली कोथिंबीर. आता हे छान असं परतून घेऊया. पहा, नेहमी तुम्ही टोमॅटो चटणी बनवता, परंतु आपण आज कांद्याची भाजी ॲड केल्यामुळे मस्त याची टेस्ट खूप छान लागते. करून बघा तुम्ही, आवडल्यास लाईक करा. पहा, मस्त तयार झाली आपली टोमॅटोची भाजी चटणी म्हणा. पहा, मस्त अगदी खूप टेस्टी ही तयार होते. पहा, तयार आहे. चला तर काढून घेऊया. पहा, कांद्याची भाजी आणि टोमॅटोपासून मस्त अगदी छान अशी आपली ही चटणी तयार आहे. याला तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, पराठ्याबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, असंही भाताबरोबरही खाऊ शकता. एवढी मस्त लागते. त्यात कांदा भाजी ॲड केल्यामुळे एवढी मस्त टेस्ट लागते. आणि आपण हे तव्यावर बनल्या मस्त अगदी स्मोकी अशी ही भाजी आपली चटणी तयार होते. पहा, कशी वाटली माझी रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.